ना?
त्या दिवशी ऑफिसमध्ये पण बोलले मी अचानक येतो आणि आम्ही आता परिस्थिती बघितली.
अचानक
अचानक जे आहे ते आहे.
अचानक आहे ना? आपल्याला पाणी मिळालं पाहिजे, आपल्याला झालं गंगेला मिळालं. तुम्हाला आई बहिणींना पण विनंती करतो, दोन चार महिने मला अवधी द्या फक्त. आपण सगळीकडे फिरतोय आता, जेव्हा जेव्हा प्रचाराला आपण सगळीकडे गेलो, दोनच विषय आपल्याला आढळले, पाणी आणि कचरा. आम्हाला पहिलं पाणी द्या, दुसरा कचरा करा, दुसरा आम्हाला काही नका. अजूनही विनंती करत होते. तर आपण पहिला पाण्याचा प्रश्न सोडवूया. जेवढं जेवढं शक्य होईल तेवढा पाण्याचा प्रश्न एकशे एक टक्के सोडवला जाईल. कारण पाणी आपल्याकडे मुबलक आहे, फक्त नियोजन नसल्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम झाला. बरोबर आहे. आपल्या मागे हे संप्रदाय आहे, संप्रदायाचा आशीर्वाद.
कमी दाबाने पुरवठा होतो.
मग यांना देऊ शकते एम I D C परत.
हा, एम I D C कडनं त्यांचा क्लिअरन्स आहे सर.
फक्त प्रेशर वाढवून घ्यायचं.
हा, कमी दाबाने पुरवठा होतो, नाही ते येत नाही.
आपली सेपरेटच आहे.
कुठला लोढा?
सेपरेट आहे. हा.
ते एम I D सीची लाईन, त्याच्यामध्ये पाणी कपात, परत एम I D C काही क्लिअर सांगत नाहीये की ते म्हणतात तुम्ही तुमची लाईन चेक करा. आमच्याकडे लाईन चेक केली तर सगळं व्यवस्थित आहे. मग असा इश्यू झाला, त्याच्यामुळे आता पाण्यात एवढी कपात आहे की आमची जेवढे अठ्ठ्याऐंशी फ्लॅट्स आहे, साधारण तीन चार हजाराची लोकसंख्या आहे.
अठ्ठेचाळीस फ्लॅट.
अठ्ठ्याऐंशी.
कनेक्शन किती आहे?
कनेक्शन
दोन इंचाचं एक कनेक्शन.
एक एक मोठं कनेक्शन आहे.
कितीचं आहे?
दोन इंच.
दोन इंचाचं.
आणि ते कनेक्शन तिथं आहे आपलं.
दीड इंच.
एमआयडीसीच आहे ना?
कनेक्शन आपलं.
तो आपला जो आलाय ना, ती जीआयची लाईन लोढा एजन्सी बरोबर.
हा लोढा एजन्सीकडे जो रोड जातो हं? तर इथपर्यंत ही चार इंचाची जी आयची लाईन आहे, तर इथपर्यंत फुल प्रेशर आहे. आणि इथून काय झालंय की पूर्वीपासून ही सिमेंट लाईन आहे इथपर्यंत आपल्या दत्त मंदिरापर्यंत.
बरोबर. बरोबर.
आणि मग याच्यामुळे काय झालंय की ही लाईन मध्ये मध्ये ब्रेक झाली आहे, काही ठिकाणी त्या चॉकअप झाली आहे, अ, झाडांच्या मुळा घुसल्या आहे. त्यामुळे काय झालंय की इथपर्यंत यांना प्रेशर येत नाही, इथं प्रेशर येत नाही, परिणामी ह्या संपूर्ण आपल्या नागरिकांना पाणी मिळत नाही. आता एक तर काय करावं लागणार आहे, ही लाईन आहे आपली तीनशेची मोठी अमृतची, आणि ती ह्या इथे दोन टाक्या आहेत आपल्या, पूर्वी इथे होती, नंतर इथे जागा दिली. इकडून ही तीनशेची इकडे गेलेली आहे आणि ही इकडे तीनशेची आलेली आहे आणि ही इथे दोनशे पंचवीस झाली. पण आता चार इंचामधनं बारा इंचामध्ये जर आलं तर प्रेशर काय होईल, डाऊन होईल. तर आपल्याला काय करावं लागेल, केडीएमसी कडून ही लाईन जी आयची इथून टाकून घ्यावी लागेल.